Hi, this is me आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी मॉर्निंग झाली थोडीशी लेट आणि मग त्याच्यानंतर मग फराळ वगैरे खाल्ला, मस्त एन्जॉय केला आणि दिवाळीमध्ये नवीन नवीन कपडे घालायची वेगळीच मजा असते. तर मस्त त्याच्यानंतर खाल्ल्यावर मग मी गेली थोडंसं फोटोज काढायला सुजयसोबत आणि मग अलिबागला गेली, कारण का पेटूला लागलेली माझ्या भूक, म्हणून मग नाश्ता करायला गेली. आणि त्याच्यानंतर गेलेली सलूनला. माझा नवीन लुक कसा वाटतो आहे, मला आयनिंग सूट होते ना, तर मग आयनिंग वगैरे केलेली मी खास. आणि त्याच्यानंतर मग नाईटला होते आमच्याकडे फनी गेम्स फर्स्ट दिवशी. तर इथे बघा सगळ्यांची मेहफिल आणि याची बघा जुगलबंदी, ये फर्स्ट ये. आणि मग ताईचा होता बड्डे, तर मग आम्ही अलिबाग बीचला गेलेलो तिचा बड्डे सेलिब्रेट करायला. मस्त बड्डे वगैरे सेलिब्रेट केला आणि आमच्या गणेश गल्ली गर्ल्स बघा कशा दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर मग घरी वगैरे आलो आणि पुन्हा जॉईन केलं गणेश गल्लीमध्ये फनी गेम्ससाठी. इथे बॉईज बघा कसे खेळत आहेत, त्यांची मजा वेगळीच असते. आणि गेम्स वगैरे झाल्यावर आमच्या गणेश गल्लीच्या महिला आणि गर्ल्स, त्याच्यानंतर मग रात्री फटाके वगैरे फोडले आम्ही. आणि ह्याचं वेगळंच, हे हातात फोडणं बाबा रिस्की. आणि असा होता माझा आजचा दिवस. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.